कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Devgad म्हटलं की हापूसचं माहेरघर म्हणून देवगडची ओळख आहे. मात्र मे महिना अजून सुरू व्हायचा आहे, चाकरमानी अजून दाखल व्हायचे आहेत. मात्र यावेळी हवामानाच्या बदलानुसार आंब्याचा तुटवडाही मोठ्या प्रमाणात जाणवतो आहे. माझ्यासोबत आहे तिथे आंबा बागायतदार Kiran टेंबुलकर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. किरणजी, काय सांगाल नेमकी यावर्षी आंब्याची परिस्थिती अशी का?
खरोखर बघितलं तर यावर्षी, कारण मागील 2-3 वर्षाचा विचार करता खरोखरच शेतकऱ्यांचे सध्याचे हे दिवस वाईट आहेत. कारण गेल्या वर्षी आंबा बऱ्यापैकी होता, पण गेल्या वर्षी थ्रिप्स नावाचा जो काही रोग, ह्या जो तो थ्रिप्सने जो काही अहंकार माजला होता त्याच्यातही शेतकरी हवालदिल झाले होते. आणि त्याच्यातून सावरता सावरता यावर्षी सीझन आला आणि यावर्षी सीझनमध्ये बघितलं तर पहिल्या टप्प्यात जी काही कलमांची जी फूट झाली ती मला वाटतं माझ्या साधारण माहितीप्रमाणे 20-25% दरम्यान कलमांची फूट झाली पहिल्या टप्प्यात. आणि असं 3 वेळा साधारण 3 टप्प्यात ती फूट होते, पण यावर्षी पहिल्या टप्प्यातच झाली. आणि नंतरची म्हणजे शेतकऱ्यांना आशा होती शेवटपर्यंत साधारण फेब्रुवारीपर्यंत की कलमा फूट होईल आणि आंबा मिळेल, पण यावर्षी खरोखरच निसर्गाची नाराजी शेतकऱ्यावर अगदी खरोखर यावर्षी काही पुन्हा फूट झाली नाही. आणि या पहिल्या फुटीचा जो काही आंबा आहे तोही अगदी 20-25%च म्हणावा लागेल आणि तोच आंबा आता सध्या आहे. आणि त्यामुळे आत्ता मला वाटतं जवळजवळ आमच्यासारख्या शेतकऱ्यांचा सीझनच आता या वर्षी चालू झाला आणि संपला कधी समजलंच नाही, अशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे.
आजची जर मार्केटची परिस्थिती बघितली तर एप्रिलमध्येच आंब्याचा जो दर आहे तो प्रचंड खाली आलेला दिसतो. याचं कारण काय नेमकं?
नाही, काल शेतकऱ्यांना मुळात वाली कोण नाही आहे असं एकंदरीत सगळ्याच्या सगळीकडे सगळा विचार केल्यानंतर वाईट वाटतं की शेतकऱ्यांना वाली कोण. कारण आपण जो काही बोलला आहे तो खरोखरच आपली जे मार्केटमध्ये जे काही आंबा शेतकरी पाठवत आहेत अगदी आत्ता अगदी तुटपुंज्या म्हणजे औषधाचाही खर्च भागेल की नाही हा शेतकऱ्याला पडला खरा प्रश्न आहे. कारण आजची मार्केटमध्ये आजचा असलेला आंबाची परिस्थिती खरोखर यावर्षी आंबा मुळात कमी आहे. तरी सुद्धा आम्हाला आशा होती की यावर्षी कमी आंब्यात जास्त पैसे मिळतील किंवा जास्त नफा होईल, पण उलट झालं, आंबाही कमी आणि त्यात करून रेटही वर्षापेक्षा पूर्णच कमी आहेत. हा मोहर अगदी शेवटच्या टप्प्यातला होता, पण शेवटच्या टप्प्यात जे काही उष्णतेचं प्रमाण हल्ली जे काही गेल्या 2 महिन्यात उष्णतेची वाढली आहे आणि त्या उष्णतेमध्ये हा मोहर टिकू शकला नाही, अशामुळे हा मोहर आज हा काळा पडलेला आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.